पूज्य कायक योगी 108 शब्र सिद्धाराम शिवाचार्य मठाधिपती 108 शब्र वीर महंत शिवाचार्य महास्वामी 108 शब्र रुद्रमुनी महास्वामी कडकोळ यांच्या नेतृत्वाखाली मठाचा यात्रा महोत्सव आयोजित करण्यात येत असतो. तरी दुपारी मठाधिपती यांची पालखी मिरवणूक व अग्निकुंड आयोजित करण्यात आला होता. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहराचे हिंदुत्ववादी श्रीराम युवा समितीचे संस्थापक अध्यक्ष संजय साळुंखे, उद्योगपती हिंदुत्ववादी सांगलीचे अमोलदादा रसाळ, संजय होमकर, सोलापूर शहराचे गारमेंट उद्योगपती सुरेश बिद्री, सागर अतनुरे, युवा नेते बिपिन पाटील, यल्लप्पा कदली, विजय कोळी, श्रीनिवास कोदेडी, अब्दुल गुजले, लक्ष्मीताई बिरादार, सिद्धराम यलदंडी, मडिवाळ माचरला, रवी कोळी, प्रवीण डोळे, प्रशांत गाडेकर, अनिल पारट, अय्यप्पा गंजळी, गणेश गंदाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत विधी पार पडले. या प्रसंगी सायंकाळी आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते रथोत्सव पूजेप्रसंगी सुरेशअण्णा पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बसवराज जाटगल, शशी थोरात, बंडोपंत डोळे, नरसप्पा मनकल, अप्पू उळागडे, सुरेश झेंडेकर काका, सोलापूर महानगरपालिकेचे बुलंद आवाज सुरेशअण्णा पाटील, मठाधिपती यांच्या हस्ते सुरेशअण्णा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येक गल्लीतील चौका चौकामध्ये फुलांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी करून, लिंगपूजा करून पुन्हा रथोत्सव मंदिराकडे आणण्यात आला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.